आपण पाहत आहात लक्षवेध News Network. अचूक वेळ, अचूक बातमी.
नमस्कार, मी स्वाभिमानी शेतकरी संघटना जिल्हा उपाध्यक्ष पप्पू पाटील. मी सर्व लोकसभेच्या उमेदवारांना एक जाहीर आवाहन करतो. आपण लोकसभेला खासदारकीला उभा राहत आहात, आपण मतदान मागण्यासाठी गावोगाव फिरत आहात. हे फिरत असताना आम्ही सुद्धा आपली आतुरतेने वाट बघत होतो की तुम्ही आमच्यापर्यंत कधी येत आहे. मला एकच सांगायचं आहे सर्व उमेदवारांना, भाजपचे उमेदवार असतील किंवा काँग्रेसचे उमेदवार असतील, यांना माझं शेतकरी संघटनेच्या वतीने एक सांगणं आहे की शेतकऱ्यांचं जे ऊसाचं बिल आहे, गेले कित्येक महिने झालं शेतकरी त्या आशेवर स्वप्न बघतोय की माझं बिल येणार आहे, माझ्या मुलीचं लग्न करायचं आहे, माझं बिल येणार आहे, माझ्या दवाखान्याची अडचण सुटणार आहे, माझं बिल येणार आहे, माझ्या मुलीला ॲडमिशन घ्यायचं आहे, मुलाला ॲडमिशन घ्यायचं आहे, मार्च एंड ओंडत आलेला आहे. ही ह्या शेतकऱ्याचं स्वप्न आहे आणि तुमचं स्वप्न खासदार व्हायचं आहे. तर मला सर्व उमेदवारांना सांगायचं आहे की जे आपल्या पक्षातील कारखानदार असतील, मित्र पक्षाचे कारखानदार असतील, यांनी जर माझ्या शेतकऱ्यांचं ऊस बिल दिलेलं नसेल तर आम्ही तुम्हाला प्रचाराला येऊ देणार नाही. आणि जर तुम्ही प्रचाराला गावोगावी सभा घ्यायला येत असाल तर आम्ही त्या ठिकाणी तुम्हाला जाब विचारणार आहे की तुमच्या कारखान्याने ऊस बिल आमचं दिलेलं नाही, तुमच्या मित्र पक्षाच्या कारखानदाराने चेअरमनने आमचं ऊस बिल दिलेलं नाही, आमच्या लेकराबाळाच्या शिक्षणामध्ये, आमच्या लेकराबाळाच्या लग्नामध्ये आमचं स्वप्न तुम्ही भंग केलेलं आहे. जोपर्यंत आमच्या ऊसाच्या बिलाची एक रकमी रक्कम तुम्ही देत नाही तोपर्यंत आमच्या गावामध्ये प्रचाराला यायचं नाही. आणि जर प्रचाराला येत असाल तर आमचे बिल घेतल्याशिवाय आम्ही तुम्हाला प्रचार करू देणार नाही. आमची स्वाभिमानी शेतकरी संघटनेची ही ठाम भूमिका असणार आहे. आणि त्याच तशाच परिस्थितीत जर तुम्ही प्रचार करण्याचा प्रयत्न केला तर आम्हाला दुसरा मार्ग अवलंबावा लागेल आणि त्या ठिकाणी त्या मार्गाला तुम्हाला समोर जावं लागेल. आम्हाला नोटाशिवाय पर्याय राहणार नाही. ही आम्ही मात्र आमची स्वाभिमानाची ठाम भूमिका असणार आहे. आमच्या ऊसाचं बिल तुमच्या मित्र पक्षाकडून घेऊन द्या, कारखानदाराकडून घेऊन द्या, संबंधित कारखान्याच्या चेअरमनकडून घेऊन द्या, पण आमच्या शेतकऱ्याचं संपूर्ण बिल दिल्याशिवाय प्रचाराला मात्र काँग्रेस असू द्या, राष्ट्रवादी असू द्या, इतर कोणीही असू द्या, कारखानदाराशी जो निगडीत असेल त्याचं मात्र आम्ही बारा वाजवल्याशिवाय राहणार नाही. ही स्वाभिमानी ठाम भूमिका असणार आहे.
आजच आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्क या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.